नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या सोळा मार्चला भव्य दिव्य ओपनचं जयंत केसरी मैदान कासेगाव येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसतील. एक आगळं वेगळं आणि टॉपचं बक्षीस असणारं मित्रांनो हे मैदान आहे. प्रथम पारितोषिक आहे पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये. तसेच पुढील पारितोषिक तुम्ही बघताय मित्रांनो, या मैदानासाठी छत्रपती संभाजीनगरची आनबान शान संभाजीनगर एक्सप्रेस lakhan. मित्रांनो, lakhan आपल्या या मैदानात शंभर टक्के दिसेल. सध्या चालू सीझनमध्ये मित्रांनो प्रत्येक मैदानात जातोय, त्या मैदानात फायनलचा गुलाल घेतोयच, परंतु मित्रांनो एक नंबर देखील करतोय. आत्ता झाल्या देवाभाऊ केसरी मैदानात देखील मित्रांनो lakhan आणि कारुंडे एक्सप्रेस चिकाने एक नंबर केला आहे. तर मित्रांनो lakhanचा संभावित पायरा कोण? तर मित्रांनो वडगाव वडगाव पाच लाखाचं जे मैदान मित्रांनो भरलं होतं त्या मैदानात संभाजीनगरचाच घरचा साज राजा आणि सम्राट या दोघांपैकी मित्रांनो सम्राटसोबत आपल्याला lakhan दिसण्याची खूप शक्यता आहे. आणि मित्रांनो हा संभावित नाही तर जवळजवळ फिक्स पायरा आहे. सम्राट आणि संभाजीनगर एक्सप्रेस lakhan दोन्हीसुद्धा मित्रांनो संभाजीनगरचे टॉपचे नंदी आहेत आणि ही जोडी आपल्याला येणाऱ्या कासेगाव जयंत केसरी मैदानात मित्रांनो दिसण्याची खूप शक्यता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पायऱ्याबद्दल जर काही नवीन अपडेट आली तर नक्की सांगेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.